नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा जॉईन होऊ शकता. तसंच जर तुम्हाला जर आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, स्टार्टपासून एंडपर्यंत सर्व प्रोसिजर जर आमच्याकडून तुम्हाला करून घ्यायची असेल तरीसुद्धा आमचे ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. तरीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स रीड करून तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने काउन्सिलिंग जॉईन करू शकता. तसा आज महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया. थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल 2024 की हे खरंच आहे का, मुलींना फीमध्ये सर्व सवलत माफ होणार आहे का मुलींसाठी, बरोबर आहे. हे बघा, असं तुम्ही बऱ्याच ठिकाणी आता इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूबवर असेल, सर्व व्हिडिओ वगैरे न्यूज चॅनलवर बघितलं असेल की मुलींना शिक्षण फ्री होणार आहे का, बरोबर आहे. असं 20 लाख मुलींना शिक्षण हे फ्री होणार आहे, हे अगदी बरोबर आहे. तसंच कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील साहेबांनी एका जळगावमध्ये एक सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की बाबा जी काय आहे मुलींसाठी सर्व शिक्षण आपण माफ करू, बरोबर आहे. ते जेव्हा तुम्ही त्यांनी घोषणा केलेली आहे, पण ती घोषणा अजून लागू झालेली नाहीये. आता तुम्ही जिकडे तिकडे बघितलं असेल, सर्व चर्चा सुद्धा झालेली असेल, पण हे 8 जूनला म्हणजे 8 जून नंतर हे लागू होऊ शकते. 99% एस व्हायला पाहिजे. त्यामध्ये सुद्धा अट दिलेली आहे की ज्या मुलींच्या पालकांचं उत्पन्न हे 8 लाखाच्या वर असेल अशा मुलींना सुद्धा शिक्षण फ्री होणार नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांचा हा गव्हर्नमेंटच्या कोट्यामधूनच तुमचा जे काही मेरिट असते, ज्यामधून तुमचं ॲडमिशन होत असेल तरच तुम्हाला शिक्षण फ्री होईल. प्लस जर तुम्ही मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन घेत असाल तर तुमचं हे शिक्षण फ्री होणार नाही. प्लस तुम्हाला जे काय असेल ते जे काही गव्हर्नमेंट रूल्स रेग्युलेशन जे आहे ते तुम्हाला सर्व रीड करून सर्व यानंतर तुम्हाला ते लागू होण्याचे चान्सेस आहेत. आत्ताच्या डेटला कुठलंही शिक्षण फ्री नाही. हे जे काही होईल ते 8 तारखेनंतर होईल. असा कुठलाही GR नाही की शिक्षण मुलींना फ्री झालेला आहे. तर काही अफवा आहेत, त्या अफवा म्हणजे अफवा म्हणता येणार नाही आपल्याला. 99% एस असं आपण समजू शकतो, पण 100% कुठलंही आतापर्यंत फ्री झालेलं नाही. हे जे काही होईल हे 8 तारखेनंतर, 8 जून नंतर हा निर्णय आपल्याला घेता येईल. तसा जर काही अपडेट आमच्यापर्यंत आली तर आम्ही तुम्हाला नक्की कळवू. हे जे आहे आता शिक्षण फ्री जे काही डिटेल्स सर्व आता 2 ते 3 दिवसाच्या आधी एक सकाळच्या न्यूजपेपरला हे सर्व डिटेल्स जळगाव सकाळ न्यूजपेपरला हे सर्व डिटेल्स दिलेली होती की शिक्षणाबद्दल मुलींना असं फ्री राहील, पण असा कुठलाही GR नाही आतापर्यंत जो की मुलींना शिक्षण फ्री आहे असं सांगितलं गेलेलं आहे. जे काही होईल हे 8 तारखेनंतर होईल. ओके, हा जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत हा नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाची अपडेट ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.